तुम्हाला जर ट्रेकिंग करण्याची आवड असेल, मोठमोठे शिखर पर्वत सर करायला आवडत असतील तर तुम्हाला एकदा तरी कैलास पर्वताने भुरळ नक्कीच घातली असेल. हिमालयाच्या कुशीतला बर्फाने वेढलेला पांढरा शुभ्र सूर्याची पहिली किरण आपल्या अंगावर झेलणारा कैलास पर्वत, ज्या पर्वतावर एक अलौकिक शक्ती असल्याचं बोललं जातं. अर्थात तो एक समज आहे, आमचा या गोष्टीला दुजोरा नाहीये, पण हे मात्र खरं आहे की या पर्वतावर चढण्यासाठी आजवर अनेक ट्रेकर्स आणि गिर्यारोहकांनी बरेच प्रयत्न केलेले आहेत, पण आतापर्यंत कुणालाही यश आलेलं नाहीये. पण असं का? जगातले कितीतरी गिर्यारोहक mount everest सारखे मोठमोठाले शिखर सर करतात, मग कैलास पर्वत याला अपवाद का आहे? खरंच लोक समजतात तशी काही अलौकिक शक्ती तिथं आहे की त्यामागे अजून काही कारण आहेत? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. कैलास पर्वताला एक धार्मिक किनार आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार कैलास पर्वत हे महादेवाचं निवासस्थान आहे. भारतीय संस्कृतीतल्या स्कंदपुराण, मत्स्यपुराण यासारख्या अनेक पुराणांमध्ये कैलास पर्वताचं वर्णन केलंय. त्याला कैलास खंड असं त्या पुराणांमध्ये म्हटलं गेलंय. असंही म्हटलं जातं की हा पर्वत सर करणं निषिद्ध आहे, कारण महादेवाचा त्या पर्वतावर वास आहे आणि ते पावित्र्य भंग होऊ नये म्हणूनही बरेच ट्रेकर्स कैलासावर जाणं टाळतात. पण तरीही काहींनी प्रयत्न केलाच होता, तो यशस्वी मात्र ठरला नाही. हिंदूसोबतच जैन, बौद्ध आणि तिबेटी बौद्ध या चारही धर्मांचं श्रद्धास्थान ते आहे असं म्हणतात. तसंच या कैलास पर्वताला सृष्टीचं केंद्र सुद्धा मानलं जातं, कारण पृथ्वीच्या एका बाजूला उत्तर ध्रुव तर दुसऱ्या बाजूला दक्षिणी ध्रुव आहे आणि विशेष म्हणजे या दोन्ही ध्रुवांचा मध्य आहे हिमालय पर्वत आणि याच हिमालयाच्या कुशीत आहे कैलास पर्वत, आज ज्याला axis mundi असं म्हटलं जातं. तर याच axis mundi या भागात अलौकिक शक्ती आढळून आल्याचं काही जण सांगतात. तर या पर्वताच्या अवतीभोवती राहणाऱ्या काही भिक्षू लोकांना सुद्धा असा अनुभव आल्याचं ते म्हणतात. पौराणिक मान्यतांप्रमाणे मृत्यूनंतर ज्या व्यक्तीचं कर्म चांगलं असतं त्या व्यक्तीला कैलास पर्वतावर स्थान मिळतं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर महाभारतात शेवटी शेवटी जेव्हा पांडवांनी पत्नी द्रौपदीसह मोक्ष प्राप्त करण्यासाठी कैलास पर्वतावर चढाई केली, तेव्हा ज्यांनी ज्यांनी धर्म पाळला नाही, काही अपराध केला, ते शेवटपर्यंत म्हणजेच स्वर्गात पोहोचू शकले नाहीत. युधिष्ठिर सोडून सर्वजण कैलास पर्वताच्या कडेवरूनच एक एक करत घसरत गेले. फक्त धर्माचं कायम पालन करणारा युधिष्ठिर तेवढा पूर्ण कैलास पर्वत सर करू शकला आणि स्वर्गात गेला. ही झाली हिंदू पुराण कथा. तर एका तिबेटी कथेनुसार 11व्या शतकात मिलारेपा नावाच्या एका भिक्षूने एकदा कैलास शिखरावर जाण्यासाठी प्रयत्न केला होता आणि कैलास शिखराच्या माथ्यावर तो पोहोचला सुद्धा होता. या पवित्र आणि रहस्यमय पर्वतावर भेट देऊन जिवंत परत येणारा तो जगातला पहिला माणूस होता असं म्हटलं जातं. पण कैलास पर्वत सर करणं एवढं अवघड काय? कारण जगातले सातही खंडात असलेले सर्वात उंच शिखर गिर्यारोहकांनी सर केलेले आहेत. त्यात गंमत अशी आहे की कैलास पर्वताची उंची ही जगातलं सर्वात उंच शिखर असलेलं mount everest यापेक्षाही कमी आहे. तब्बल 2000 मीटरने कमी आहे. आहे की नाही आश्चर्य? आणि याचं कारण असं आहे की कैलास पर्वताचा उतार हा 65 डिग्रीपेक्षा जास्त आहे आणि माउंट एव्हरेस्टचा उतार हा 40 ते 60 डिग्रीच्या मध्ये आहे. त्यामुळेच माउंट एव्हरेस्टवर चढाई यशस्वी होते.
तरी कैलास पर्वतावर ती कठीण होते असं सांगितलं जातं. कैलासच्या रचनेविषयी असंही बोललं जातं की कैलास पर्वताचा आकार एखाद्या पिरॅमिडसारखा आहे. छोट्या छोट्या आकारातल्या तब्बल 100 पिरॅमिड मिळून कैलास पर्वत बनलेला आहे. काही लोक हा सिद्धांत सत्य मानतात, कारण अशी रचना जगात कुठेही नाही. त्यामुळेच तर अनेकांना हा पर्वत सर करण्याचं आकर्षण आहे. याच आकर्षणातून एकदा 2001 मध्ये एका स्पॅनिश टीमने तिथं पोहोचण्याचा प्रयत्न केला होता, पण तो काही यशस्वी होऊ शकला नाही. ज्यांनी तिथं जाण्याचा प्रयत्न केला ते ट्रेकर्स असं सांगतात की आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जरी तिथं जाण्याचा प्रयत्न केला तरी तिथं पोहोचता येत नाही. त्याचं कारण म्हणजे जो कोणी या पर्वतावर जातो तो आपला रस्ता चुकतो. त्याला माथा तर दिसतो पण तो त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर काही जण म्हणतात की माथ्याच्या जवळपास पोहोचताच जोरजोरात हिमवादळ सुरू होतात आणि या भयानक परिस्थितीत माणूस पुढे जाऊ शकत नाही. याचा अर्थ तिथल्या भौगोलिक परिस्थितीमुळे तिथे नॅव्हिगेशन करणं खूप अवघड आहे. जोरदार हिमवादळ असल्यानं वारंवार दिशाभ्रमही तिथं होतो. भौगोलिक परिस्थिती लक्षात घेतली तर कैलास पर्वत सर करणं अवघड आहे हे सहज कुणीही सांगू शकेल. पण यावर अजूनही संशोधन सुरू आहे. कारण अजून एक आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की या पर्वताजवळ जाणाऱ्या पर्यटकांना असा अनुभव सतत येत राहतो की त्यांची नखं आणि त्यांचे केस भरभर वाढतात. म्हणजेच सामान्य कंडिशनमध्ये नखं आणि केस साधारण 2 आठवड्यात जेवढी वाढतात तेवढीच वाढ कैलास पर्वताच्या वातावरणात गेल्यावर अवघ्या 2 दिवसातच होते. त्यामुळे असा अनुभव घेतलेले लोक अलौकिक शक्तीबद्दल बोलतात, पण त्यात किती तथ्य आणि किती खोटं हे स्पष्ट झालेलं नाही. या रहस्यावर आजही अनेक जाणकार आणि अभ्यासक संशोधन करतात. त्यात पृथ्वीच्या वातावरणाबाहेर गेल्यावर आपल्या शरीरात अनेक बदल होतात हे वेगवेगळ्या अंतराळवीरांकडून आपण ऐकलंच आहे. त्यामुळे कैलास पर्वताविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला काय वाटतंय कैलास पर्वताविषयी, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.